नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? एक मिनिट, क्या खिशा बघा, इधर खिसक पीछे. तर ही बघा गाय बसलंय तुम्हाला. हां, चल पीछे खिसक. हां, काल व्हिडिओ टाकले ना, त्याच्यावर खूप चांगले कमेंट आहेत. एक विद्या राठोड ताईंनी पण खूप छान कमेंट केलेले आहे, तर मनापासून विजया ताईंना धन्यवाद. आणि चला, इथं आपल्याकडं इतका पाऊस झालाय, तर इथं बघू शकता, असं पुसून पुसून का नाही रुमाल घेऊन पण थकले. असं जास्त पुसत नाही म्हणा, पण म्हणते कोट्यामध्ये आर्मी पर्सेंट ताई आहेत मराठी आपल्या, त्या ताईनी पण कमेंट केली, ताई किचनमध्ये गाऊन पुसून पुसून का नाही गाऊन पशिना तोंड पुसून पुसून पूर्ण का नाही काळा कुठ होतोय. लय हसली कमेंट वाचून, आणि सोनू पिलू पण हसले, तुमच्या दाजी पण हसले. ठीक आहे, तर तसंच होतंय. हे बघा, खूप गरमी, इतकी भयानक गरमी आणि आपल्याकडं रात्रंदिवस पाऊस सोडना आणि इकडं पाऊस पाऊस करते. थोडासा पाऊस पडला, गरमी अजून काढून गेला. इतकी गरमी झाली, इतकी गरमी आहे ना, खूप गरमी आहे. तर चला, इम्पॉर्टंट बोलते. तर कालच्या व्हिडिओवर हो ठीक आहे, मनापासून धन्यवाद सर्वांना. अं, काय नाही, मला राग येत ना, माझ्या बहिणी मला बोलतेत ना, म्हणजे चांगल्यासाठीच बोलतेत, त्यामुळे मला राजश्रीच्या चॅनलवरचे व्हिडिओ नसेल बघितला तर बघा, त्याच्यावर कमेंट काय आहेत, मी कुठल्या व्हिडिओचं बद्दल बोलते. तर संतोष आणि गायूबद्दल तुम्ही तो व्हिडिओ बघा, त्याच्यावर कमेंट काय आले ती पण नक्की बघा. तर काय कुठं खाजवायचं आणि कुठं ठेवायचं ती काय कळना झालंय. तर अं, अशी कथा झाली आहे, काय ती रंभा आणि काय ही गंगी, ही गोष्ट मला आठवली. कारण का गाढवाच्या लग्नामध्ये का नाही ती शॉर्ट मला खूप हसं येतं का, ती सावळ्या म्हणतो ना, काय ती रंभा काय ही गंगी, आणि तसंच झालेलं आहे. तसं कशामुळे म्हणते, तुम्ही व्हिडिओ बघा, शॉपिंगला कधी गेले होते ते व्हिडिओ बघितल्यावर कळल. आणि महाराष्ट्रासारखं मला वाटत नाही, एवढ्या मोठ्या दिल्लीत पण ताई लोक म्हणतात ना, त्या सरोजिनी मार्केट इथं तिथं ताई खूप थर्ड क्लास कपडे आहेत. तुम्ही आज आपण आणलं ना पैसे घा देऊन, उद्या एक वेळ घातलं ना पूर्ण असं मला ती वाटतच नाही नवीन आहेत असं असं वाटतं. मग का नाही महाराष्ट्रासारखे कपडेच नाही, महाराष्ट्रासारखं आहे नाही. एवढं मोठं मॉल आहे, मॉलमध्ये मी गेले, काय घेतलं, किती किती काय काय घेतलं हे नक्की बघा आणि कधीचा व्हिडिओ तो तुम्हाला कळेल. तर चला फटाफट बघा, काय ती रंबान काय ही गंगी, हेच मला वाक्य आठवतंय. तर काय ती आपलं महाराष्ट्र दयाळू मयाळू जे महाराष्ट्र आहे, आणि काय ही दिल्ली झाली बघा. दिल्ली नाव मोठं आणि लक्षण खोटं. तर लवकर बघा, चला.
तरी बघा, मॉलमध्ये आलेलो आहे. सोनी आहे, पप्पा आहे. तर हे आहे कपडे. किशू, पिल्लू, गायूला पण बॅग घ्यायची आता शाळेची. किसू के लिए बॅग देख रहे सोनी, पर्स देखो.
हे बघा, मॉलमध्ये आलेली आहे, तर बघू शकता तुम्ही. हालत खराब आहे. सोनू, बैग भी देख, प्राइस देख तो. उधर हमने ले लिया, पप्पा ने कहाँ से लिया पता नहीं. हे बघा, लाटणं वगैरे सगळे भांडे आहेत, चॉपर. हे बघा, मुलं आहेत कामाला. खूप मोठं मॉल आहे बरं का, खूप मोठं आहे. सर हट जा.
चम्मच का भी
हां, बडा घ्यायचा, मोठा घ्यायचा.
चम्मच का भी सेट है.
चमे जाना सोनू, लेके आ जा.
मुझे क्या पता?
वो लेके आ, चाय के लिए भी पंडित.
अरे, उधर है ना.
जाना, वो टोकरी लेके आ जाओ. तर हे बघा, हे झारा घ्या, मोठा घ्या बघून, लहान नाही घ्यायचा. तर हे बघा, इकडं प्लेटा पण आहेत. हे क- पंडित, वर चमचा बघा, कंपॉक्स. हे हे मोठं घ्या ना. ती पतीला पण आहे चाय, म्हणजे असं हँडलवालं. ती सांडशी. हे बघा, जावाई बापूंना लावले मी घ्यायला. ठीक आहे, आले. हे का, खूप आहेत. ही खाली छोटं थोडंसं दाखवते, खूप मोठं आहे, पण वर पण जायचं आहे, किशा वगैरेला घ्यायचं आहे, पण चांगले रेट आहेत तसे. ही कसं आहे? शंभर रुपयाला सहा आहेत. हां, हेच व्य- ब- व्यवस्थित बघा. हां, ल- वाकलंय ना. दुसरं बघा की तिथं त्याच्यातलंच भेटल. तिथं आहे लावलेलं तिकडं. ही निश एक लावून ठेवलेलं आहे ना. <clears throat> चला, आपण बघू काय काय. हे बघा, ह्याच्यात आहे ही ही ती कशाला? तिथे कागदात आहे की पॅकिंग करून ठेवलेलं. असलं का नाही, लवकर होऊन जाते. बारकं सारखं सारखं पापड बिपड तळायला मस्त होते. चिप्स वगैरे एक बारच. हे बघा, ते पेन वगैरे आहे. पडलं. सोनू, नीचे गिर गया, उठा ले. हे बघा, चम्मच वगैरे आहेत. तर हे जावाई बापूने तुमच्या अ, पसंत केलेले आहे. छोड़ दे बेटा, तुझे तो पाउच वगैरह बना दिया है ना मैंने. देख ना, उनके लगा रखे होंगे ना, इसके नहीं लगाए हैं. ही चम्मच बिम्मच हं. पिलूसाठी टावेल बिवेल बघा, मस्त आहेत. उठा, उठा ले. हे बघा सोनू, पॅन्ट वगैरह देखो, पॅन्ट. हे बघा.
क्या है?
खिलौना भी है रे इधर, ये बच्चों के लिए. आहे. टी शर्ट बघा इथं असे आहे. किशोऱ्याचं वर बघू, लेडीजचं असेल ना, मुलींचं विचारू ना आपण कुठे.
भाई, तूने टेप लेके गए हो.
अरे भाई. तर हे बघा, शर्ट वगैरे खूप आहेत, कोट पण आहे इथं. कॅमेरा क्लिअर करा ना माझा.
हे बघा, खूप मोठं मॉल आहे. बघू का? एक आहे. हे बघा. तर हे बघा, लय गरमी आहे बरं का, लय गरमी आहे. इकडं मुलं आहे. कुठनं निघाले काय माहीत पप्पा. हे बघा, कोट बीट किती छान आहेत. पण शर्ट सोनूला नको म्हणतोय सोनू. तर शर्ट घ्यायचं बघायचं चाललेलं आहे. कुठलं घेऊन कुठलं काय असं चाललेलं आहे मॉलमध्ये. किती छान आहे. हे बघा, सोनूची चॉईस. इकडून बघा. हं. हे केलंय आजपासून करून अ, ह्याच्यामध्ये ठेवत चाललेले आहे. एक मिनिट, कॅमेरा पुसते. हे कलरचे आहे.
कॉटन जीन्स किस तरह?
बेल्ट वगैरे बघा.
Cotton jeans.
हे छान आहे.
यही है.
या तुम्ही, दाखवते. ही आणायला पाहिजे होतं मी स्टँड आपलं ही हातात घेऊन. मस्त आहे. चप्पल वगैरे, बेल्ट आहे, वॉलेट आहे. हा ना, छान आहे ती. बघा, बॅक कॅमेरा करून दाखवते. तर हे बघा, बघू शकता, हे तर आहे का आहे? हे तर चालेल. अं, हे तर चाललंय. चप्पल नाही, पर्स देखो. तर इथून आपण उपर कुठून जायचं? तिथून असेल. हां, हे बघा.
मिल गया रास्ता दोस्तों हमको. सो गाइस, हम जा रहे हैं, हमें रास्ता मिल गया.
ऊपर इथून जायचं आहे वर आपल्याला. खूप मोठं आहे.
मम्मी, एक लोअर ले लो ना मेरे को.
तो कब से बोल रही थी तुम्हें, निकाल निकाल, मानता का है? हे बघा, इथून जायचं आहे आपल्याला वर.
रुको, वापस आके
तर हे बघा.
चलो चलो. ये वाह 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 वाह.
तर हे बघा, लेडीज. वाव. चला, लेडीजमध्ये एंट्री झालेली आहे.
लेडीज.
लेडीज काय तो अच्छा आहे ना इधर. हे बघा लेडीजचं.
लेडीज भी है.
बापरे, हे बघू शकता तुम्ही. सोनू, कॅमेरा क्यों दूर नहीं हो रहा रे? आला बघा कॅमेरा लांब. हे बघू शकता, लेडीजमध्ये आलेली आहे मी स्वतःच. हे बघा. हाँ, चलो चलो, अभी देखते हैं.
थोड़ी देर थोड़ी
क्या? कोई नहीं, चला.
हम्म.
सेम है दोनों. नीचे वाला जो थोड़ा सा फैंसी है.
ये देखो, मम्मा ले रही है अभी.
हाँ, पैंट में दिखा देना ऐसे केपरी वगैरह में, ठीक है. ये है, ये रहा, ये रहा. ज़्यादा तेरह साल के लिए.
तर बघा, चालले रस्त्यावर आपलं आले. सोनू बघा तिकडं आहे, चालला. आणि विमान बघावं. एवढा वैतागला का नाही जीव, बघू शकता, कारण मला करावं लागणार आहे असं. उतारले ना तिथून गाडीवर आणि जावे बापू गेलेत पुढं, गाई पिलू तिथं आहे. घरी जाऊन भेटते. जादा काय व्हिडिओ बनवला नाही, इकडं तिकडं खूप फिरले. ठीक आहे, जेवढा बनवला तेवढा तुम्हाला बघायला भेटेल. घरी पोचले बरं का. अवतार बघू शकता. राणी बिटिया माझी आई. रहने दे, रहने दे आया आया, रहने दे आया, अगं आया, रहने दे. दोघी बहिणी शांत बसले. तर आता आल्या आल्या एवढं कागद फाड फूड झालं. पप्पा का फोन दे एक मिनिट. पप्पाला कुणाचा फोन आहे? पप्पाला फोनवर बोल बोलायला नेऊन आणलंय. तर का नाही, हे बघू शकता, हे लावून आणले. मॉलमध्ये गेलो तो बघितलेलाच आहे तुम्ही व्हिडिओ. तर बघू आता फाटले काय. बघा, हे आहे. जावई बापूंनी घेतली पॅन्ट, पण ती घालतेली नाहीतर सोनू घालल. हे बघा, दिल्लीत कुठलीच कपडे पसंत नाही आली. आपण दिल्लीत म्हणतात ना, लय सस्ती आहे दुसरी आणि दुकानाशिवाय काय घेऊ नका. क्या हुआ? एक मिनिट, आ गई फिर से. लांब सरून बसा. काय पिलू आली, त्यांना खायला एवढं ऊन काय आणायचं? तर तुम्ही हे आणलंय जावई बापूंची पॅन्ट आहे. हा कलर जीन्स आहे, ठीक आहे. हा कलर त्यांनी कधीच घातलेला नाही. हा कलर जीन्स आणलाय. लय घ्यायचं होतं कपडे, पण स्टॉक म्हणजे आपल्याला जसं पाहिजे होता तसा नव्हता. आणि बाबाला बघा, हा लेबल आणलंय बघा. कुठे गेले की तुम्हाला दाखवते तुम्हाला. हा हा दिसतोय तसा ना, लय महाग टी शर्ट आहे. कुठलं भूत सवार झालंय काय माहीत मुलाला ह्या. आणि त्या मॉलमधलंच घेतलंय. पांढरा ड्रेस, मम्मी पांढरा, मला व्हाईट कलर, मला व्हाईट कलर. तर हा बाबाचा आहे. ती बघा, तुम्ही पांढऱ्याच टी शर्ट मध्ये बघता ना. आता काय करू, मला नेव्ही ब्लू, ब्लॅक. हे बघा, त्यांना खाऊ आणलं. तर हे आहे, हे बाबाला मी जबरदस्तीने घेतले. शेपीशी खिला द्या, या तोंडाला थोडा फी झालंय. तर हा जीन्स मध्ये जीन्स आहे, लोअर आहे, दोन्ही पण मिक्स आहे तसं. हे बघू शकता. हे बघा, हे जर लेबल तेवढं ठेवलंय हे सगळे. आणि हा असा आहे.
तर ही जेब आहेत दोन. आणि हे बघा, खाली पण अशी पॅन्ट आहे. हे दोन बाबा बाबाची पॅन्ट खाकी कलरची आहे, गोल्डन कलर मस्त आहे. तर आता सगळ्या दोघी बहिणीने त्या पॅन्ट आणल्या छोट्या छोट्या फुग्याच्या फुग्याच्या त्यांना दोघीलाही. आणि ही पिलूला ह्याच्यावरचं काय ती फुगी करते काय नाही. हा झारा घेतला ना आपण ह्याला सगळं पकोडे बिकोडे तळायला मस्त होईल. छोटासा झारा झारा. हे पण मॉल मॉलमधलाच घेतलेला आहे. हा तुमच्या जावयांचा पसंतीचा टी शर्ट आहे, शर्ट आहे, खोललेला नाही, असाच आहे. त्यांनी तिथं एक नुसता बाजू खोलून बघितलेली, आता बघू त्यांची ती घालते. आणि पिलू मेरी लोअर देख बेटा, मैंने कहाँ रख दी देख. तो तर ही एक मिनिट, माझ्या राजाचा टी शर्ट बरं का, टी शर्ट बघा, हा लेवल फटाफट तोडलं. पिलू मेरा ये इसमें से धीरे से जाना बेटा. लय महाग आहे टी शर्ट, मेरी लोअर दोनों भी लय महाग आहे. तुम्हाला माहीत नाही असं वाटतंय, पण चांगले आहे, ब्रँड चांगला आहे, कपडे टिकते, धुल तशी चांगले निघते. हा किशाचा आहे, इथं लागलाय बघा, किशाचा आहे. हा किशाला नेव्ही ब्लू कसा दिसेल, मस्त आहे ना माझ्या किशाचा. आणि पिल्लूचा बघा, पिल्लू पाहिजे. आणि हा पिल्लूचा आहे, पिल्लूला अशा मध्ये अजून लय आणतोय ना आपण. हे हे पिल्लूचा आहे. पिल्लू किशापेक्षा पिल्लूचा स्वस्त आहे ड्रेस हा, हा टी शर्ट, आणि किशाचा महाग आहे बघा कसा आहे. तर हा असा आहे, पिल्लूचा आहे. तर हे हे आहे. तर आता पिल्लूची ही पिल्लूला घालून पण जीव थांबतोय तिचा.
अच्छा है ना, इधर देख,
नाही बघा अशी आजकाल ही अशी
कहाँ बर्बाद कर दिया? अभी देखो तुम सुंदर दिख रहा है।
पॅन्ट आणलेली आहे पिल्लूला, अशी आहे डिझाईन. पिल्लू राजश्रीला लय आवडायची, मी जायची म्हण याचं म्हटलं का नाही माझ्या मागं लागायची. तर ही आणि मला ह्या दोन लोअर आणले असे घालण्यासाठी. एक तर टाईट होती ही, काय करायचं आता, हो सारखं सारखं जायला भेटत नाही ना, म्हणलं जाऊ एक बारच आणायचं आणि एक बारच घालायचं. तर ही ब्लॅक कलरची मला आणि हा एक कलर आहे. तर कशी वाटते आपली आजची शॉपिंग नक्की सांगा. हा लय सॉफ्ट कपडा आहे, मला लय आवडतो. तुम्ही बघताना ब्लॅक तिथून घेतलेली. तर ह्याच्यावर का नाही आठशे रुपये लिहिलेलं. मी म्हटलं एवढी महाग काय करू, तर ही फक्त दोनशे रुपयाची आहे. हे बघू शकता, ही माझी कमी आहे म्हणून मी घेतली. दोनशे रुपये किंमत आहे. तर ही बघा अशी आहे, ही दोनशे रुपयाची आणि ही आहे हो का तीनशे रुपयाची आहे ही माझी. तर ही थोडी ब्लॅक म्हणून घेतली, पण ही टाईट होते. हिच्यात ह्याच्यासारखं सॉफ्ट नाही. हा एलिवेटमध्ये येतोय हा कपडा आणि हा ओजेरीमध्ये आहे. तर असं झालंय. तर चला, एवढी शॉपिंग अजून काय काय केलं दोघी बहिणीने काय माहीत. तर ठेवते. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.